राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या प्रकाश पर्वानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. ऐक्य, करुणा आणि आदर यावर आधारित सौहार्दपूर्ण समाजाच्या उभारणीसाठी त्यांची शिकवण मानवतेला सदैव मार्गदर्शन करत राहू, असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. गुरु गोविंद सिंगजी यांचं जीवन आणि शिकवण आपल्याला सत्य, न्याय यासाठी उभं राहण्याकरता प्रेरणा देते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी यांची शिकवण भावी पिढ्यांनाही निस्वार्थ सेवेसाठी मार्गदर्शन करत राहील, असं त्यांनी म्हटलं आहे. शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांची जयंती नांदेडच्या श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारामध्ये उत्साहात साजरी करण्यात येत आहे. गुरुद्वारा परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि दरबार साहिब फुलांनी सजवण्यात आला आहे. विविध उपक्रमांच्या आयोजनाबरोबरच भाविकांसाठी विशेष लंगरचं आयोजनही करण्यात आलं आहे. भारतीय तटरक्षक दलांनी सागरी तेल प्रदूषण विरोधात.